नमस्कार. मौजे भोशी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड येथे एकोणीसशे त्र्याऐंशीपासून चालू असलेली भागवत कथेची परंपरा यंदाही कायम असून याही वर्षी भागवत कथेचं आयोजन समस्त भोशीकर वासियांकडून करण्यात आले आहे.
राधे राधे हो राधे हो.
राहणार भोशी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड या गावचा रहिवासी. आमच्या इथं नंदीग्राम या चॅनलचे पत्रकार इथं आमच्या इथलच्या सप भागवत सप्त्याविषयी माहिती घेण्यासाठी आलेले आहेत. तर हे आमचा सप्ताह एकोणीसशे त्र्याऐंशीला वैकुंठवासी मारोतराव महाराज दस्तापूरकर यांच्या प्रेरणेने प्रेरणेने स्थापन झाला. तो आजतागायत त्या पद्धतीनेच छोटा मोठा कार्यक्रम पण अखंडित चालू आहे. हे दस्तापूरकर मारोतराव महाराज दस्तापूरकर, कैलासवासी शंकरांना देशमुख, कैलासवासी रामजी पाटील, कैलासवासी पर गणेशराव देशमुख, प्रकाशराव आमचे जिल्हा परिषद सदस्य प्रकाशराव देशमुख भोशीकर हे त्यावेळेस जरा तरुण तरफदार होते. हे वटपलवाड, रणबाजी वटपलवाड, रुदलवाड मामा यांनी त्र्याऐंशीला या सप्त्याची स्थापना केली. त्यावेळेसपासून आज तयागत छोटा मोठा कसा आहे आमच्या गावकऱ्याच्या पद्धतीनं कधी मोठा कार्यक्रम कधी छोटा हा असा सलग चालू आहे सगळ्या गावकऱ्याच्या सहकार्याने.
त्रेचाळीस वर्षापासून हा त्रेचाळीस वर्ष.
त्रे सलग त्रेचाळीस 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 वर्ष झालेली आहेत याला.
दोन मार्च दोन हजार चोवीसला सुरुवात झाला आणि ह्याची सांगता दिनांक नऊ मार्च ला आहे. ह्याची दै आमच्या सप्त्यातील दैनंदिन कार्यक्रम सकाळी चार ते सहा भजन काकडा आरती, सहा ते नऊ वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण, नंतर अकरा ते बारा गाथा भजन, दुपारी दोन ते पाच भागवत कथा दिगंबर महाराज संगुचीवाडीकर यांची, नंतर पाच ते सहा ते सात हरी हरिपाठ, नंतर आठ ते नऊ ते अकरा हरिकीर्तनाचा कार्यक्रम, नंतर अकरा ते सकाळी चारपर्यंत हरिजागर. ह्याची सांगता आमची नऊ तारखेला आहे. तरी उद्या आठ तारखेला शुक्रवारी भा ज्ञानेश्वरी पारायण ग्रंथ आणि भागवत ग्रंथ याचे आमच्या गावामधून पालखीची मिरवणूक आहे, नगर प्रदक्षिणा. तरी सर्व गावकरी आमच्या ह्या नगर प्रदक्षिणा अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. गा आमच्या गावामधील उद्या आठ तारखेला कुणीही व्यक्ती किती जरी अर्जंट काम असलं तरी हा या पालखीला नगर प्रदक्षिणाला उपस्थित राहतोच राहतो. शंभर टक्के उपस्थिती हे आमच्या ग्रामस्थांनी देतात. शनिवारी नऊ तारखेला सकाळी नऊ ते अकरा ज्ञानोबा महाराज सिंदगीकर यांचे काल्याचे कीर्तन आहे. नंतर अकराच्या नंतर दहीहंडी फोडून काल्याचा प्रसाद वाटून महाप्रसादाला सुरुवात होईल. तरी सर्व पंचक्रोशीतील भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
सज्जन हो, माझं नाव भागवताचार्य दिगंबरजी महाराज संगोजीवाडीकर उर्फ कंधारकर आणि हा मला ह्या भोशी नगरी सर्व मंडळीने भागवतरूपी पुष्प माझ्याकडे दिलेलं आहे. आणि ह्या आज सहावा दिवस आहे. खूप आनंद घेत आहोत आपण भागवतांचा आणि त्या आनंदामध्ये आपली सर्वांची मुलाखत म्हणून आपलं नंदीग्राम हा चॅनल आलेला आहे. आणि खूप हे तुमच्या सर्व भोशीची नगरी नगरीमधली मंडळी आपल्याला खूप महाराष्ट्राच्या आज कान्याकोपऱ्यामध्ये आपले सर्वांचं दर्शन होईल आणि त्यांचेसुद्धा आपण आभार मानले पाहिजे. असाच प्रत्येक गावामध्ये भागवतांचा कार्यक्रम झालाच पाहिजे. या भागवतातून ह्या जनसमुदायांना चांगल्या मार्गाकडे कसं नेता येते येईल असे आमचे अनेक महाराष्ट्रामध्ये मोठमोठे साधू संत हेच कार्य करतात. कीर्तन माध्यमातून, भागवत माध्यमातून, ह्या गवळणी माध्यमातून, भजन या माध्यमातून. आणि हे जे आमचं चांगलं माध्यम हे सर्वांच्या कानावर पोच करण्यासाठी आमचे सर इथं आलेले आहेत. नंदीग्राम हे चॅनल, नंदीग्राम चॅनल हे सर आलेले आहेत, तरी मी त्यांचेसुद्धा मी आभार मानतो.